नमस्कार. राजकारणामध्ये युवकांची भूमिका फार महत्त्वाची असते. ते भविष्य आहेत, ते वर्तमान आहेत. भविष्याचा वेध घ्यायचा असेल तर वर्तमानाचा अभ्यास फार चांगला असावा, असं एक लेखक फार सुंदरपणे लिहून ठेवतो. अगदी त्याच पद्धतीनं आज या नगरीमधलं एक युवा नेतृत्व स्वतःच्या हिमतीनं स्वतः समाजकारण आणि राजकारण या दोन्ही आघाड्यांवरती स्वतःचं नाव वेगळ्या पद्धतीने या मुरगुड नगरीमध्ये तयार करत असणारे, असं म्हणूया आपण, त्या प्रोसेसमध्ये असणारे आणि अतिशय दखल घेतली जावी इतक्या चांगल्या पद्धतीनं त्या प्रोसेसमध्ये असणारे माननीय समाधानजी हेंदळकर आपल्यासोबत आहेत. संजय दादा मंडलिक यांच्या गटाचं प्रवक्तेपद त्यांच्याकडे आहे, त्यामुळे ते खूप चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांसोबत संवाद साधतील. संजय दादा मंडलिकांच्या मार्गदर्शनाखाली ह्या मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांचं स्वतःचं असं एक पॅनेल आहे आणि त्या पॅनेलच्या अनुषंगानं एकूणच मुरगुडच्या भवितव्याच्या अनुषंगानं आदरणीय मंडलिक दादा, आदरणीय संजय दादा आणि एकूणच मंडलिक गटाचा आणि एकूणच या पॅनेलचा विचार काय आहे, मला पहिलाच प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुम्हाला येणाऱ्या या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी तुमच्या बाजूनं कौल का द्यावा?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही आज विचारला, या प्रश्नाचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. आज संजय दादांच्या नेतृत्वाखाली मुरगुडचा विकास तर होतच आहे आणि साक्षात विकासाचं हे प्रतीक तुम्हाला या समोर या ठिकाणी दिसते.
वा, अगदी खरं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा युवकांच्यासाठीच नाही तर इतर बाहेरून ज्या जी जी लोकं येतात त्यांच्यासाठी सुद्धा तो प्रेरणादायी असणारा पुतळा आहे.
अगदी.
त्यांच्यावरती होणारे संस्कार, त्यांच्यावरती घडणारे संस्कार आणि संस्काराची भाषा त्यांच्यामध्ये बाळकडू म्हणून पेरलं पेरली जावी म्हणून दादांच्या या अथक प्रयत्नातून हा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला. आणि मंडलिक गटाचं हे जे कार्य आहे हे चिरंतर टिकणारं कार्य आहे.
नक्कीच.
आणि तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे सांगायचं असेल सांगायचं झालं तर आज आम्हाला सांगायला अभिमान होतोय की या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अजेंडाखाली अनेक युवक येऊन या ठिकाणी आपापला आपापलं काम करतायत, प्रामाणिकपणा देत आहेत आणि आशीर्वाद सुद्धा घेत आहेत.
आशीर्वाद घेतात, नाही, नक्कीच हे फार मोलाचं आहे. म्हणजे आम्ही सुद्धा ज्यावेळी या नगरीमध्ये प्रवेश केला तर प्रवेश केल्या स्टँडमध्ये गाडीनं आमच्या प्रवेश करत असतानाच इतकं सुंदर म्हणजे नेत्रदीपक असा हा पुतळा, अश्वारूढ पुतळा महाराजांचा या ठिकाणी दिसतो. खऱ्या अर्थानं सौंदर्यामध्ये भर, म्हणजे या नगरीची अस्मिता, या नगरीचीच काय, महाराष्ट्राच्या मातीची, या संपूर्ण भारतभूमीच्या मातीची आणि जिथं जिथं न्यायभूमिका आहे त्या संपूर्ण जगात युगपुरुषाला आदर्श मानलं गेलं ते शिवबा, त्या शिवबांचा अश्वारूढ पुतळा इतक्या दिमाखात या ठिकाणी उभा राहिला, ते खरंच ते करणाऱ्या सगळ्या हातांचं या ठिकाणी कौतुक आहेच. संजय दादा मंडलिक गेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या पराभवाचा सामना करावा लागला, अतिशय चांगली लढत त्यांनी सुद्धा दिली. दादांचा एकूणच जनसंपर्क आणि मुरगुडबद्दल एक विशेष प्रेम आहे, या विशेष प्रेमाबद्दल तुम्ही काय सांगाल? संजय दादांचा कशा पद्धतीनं जनसंपर्क आहे आणि कसा इथला युवक, इथला शेतकरी, इथला बांधव, इथला हरेक माणूस, इथला हरेक व्यक्ती संजय दादांच्या पाठीशी कशा पद्धतीनं ठाम आहे याबद्दल जरासं मला ऐकायला आवडेल.
दादांच्या बाबतीत सांगायचं झालं, परत त्यांच्या चिरंजीवांच्या बाबतीत जरी सांगायचं झालं तर समाजामध्ये वशिल्याची जी गरज आहे ती तिथं लागत नाही.
हम्म, हम्म.
तुम्ही आज रोजी तिथं डायरेक्ट जरी गेला, दादांशी संपर्क केला तर तुमचं काम हे निश्चितच होणार याची गॅरंटी जरी नसली तर तुमच्या कामाची पूर्तता केली जाईल याची गॅरंटी मात्र आम्ही तुम्हाला ठाम देऊ शकतो. काम होणं न होणं किंवा आपल्या नशिबाचा भाग समजून प्रत्येकजण त्या ठिकाणी त्या दरवाजावरती जात असतो. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर संजय दादांच्या प्रत्येक कर्तृत्वाला जितकं सलाम द्यावे तितके थोडे आहेत. आज त्यांच्याच पावलावरती पाऊल टाकून आज भैया सुद्धा या ठिकाणी काम करतायत आणि या सगळ्यांच्या पाठीमागं स्वर्गीय सदाशिवराव मंडलिकांचा आशीर्वाद आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
त्यांचं किंवा वीरेंद्र भैयांचं जे काही सध्या धावपळ आपण बघतोय, गेली बरेच वर्ष त्या युवकाला आपण राबताना बघतोय, जनमानसांच्यात संपर्क वाढवताना पाहतोय, त्या प्रश्नाकडे मला तुम तुम्हाला घेऊन यायचंच होतं. मगा सुद्धा आम्ही जेव्हा फिरत होतो, लोकांच्या प्रतिक्रिया घेत होतो, तर तेव्हा सुद्धा वीरेंद्र भैयांचं नाव एक दोन ठिकाणी आलं होतं. तर त्यांची धावपळ किंवा त्यांचं एकूणच जे काही राबणं आहे, लोकांपर्यंत पोहोचणं आहे, ते लोकांना दिसतंय किंवा लोकांना ते जाणवतंय, यात तीळ मात्र शंका नाही. निवडणूक आहे, नगर परिषदेची नगराध्यक्षाची निवडणूक आहे, या ठिकाणी एकूणच पॅनेल आहे, तुमचे उमेदवार सज्ज झालेले आहेत. तुम्हाला लोकांना काहीतरी सांगावं लागेल, लोकांना तुम्हाला दाखवावं लागेल, लोकांना तुम्हाला विश्वासात घ्यावं लागेल आणि या मुरगुड नगरीसाठी तुम्ही काय कराल, या मुरगुड नगरीच्या गरजा काय आहेत, इथल्या लोकांचे प्रश्न काय आहेत, त्या प्रश्नांवरती उत्तरं तुमच्याकडे काय आहेत, तुमच्या डोक्यात काय आराखडा आहे, विकासाचा आराखडा तुमच्याकडे काय आहे की जो विकासाचा आराखडा घेऊन तुम्ही इथल्या लोकांच्या समोर जाणार आहात आणि लोकांना तुम्ही मतासाठी अपील करणार आहात, ते व्हिजन तुमचं काय आहे एकूण तुमच्या पॅनेलचं आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढच्या काळामध्ये येणाऱ्या पाच वर्षात जर तुमच्या हातामध्ये सत्ता आली तर तुम्ही कुठल्या कामांना प्राधान्य द्याल?
सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की आज वीरेंद्र भैया एक युवक आहेत आणि युवकांच्या गरजा ह्या त्यांना अतिशय जवळून त्यांनी बघितलेल्या आहेत आणि चांगलाच त्याचा अभ्यास त्यांनी सुद्धा केलेला आहे.
बरोबर, चांगल्या पद्धतीने.
या युवकांच्या गरजेत भर टाकण्यासाठी आज आपल्या ठिक आज आपल्या मुरगुडच्या केंद्रस्थानी एक वाचनालय उभारण्यात आलं, ज्याच्यामध्ये M P C U P C अशा बरेच प्रवाह प्रवाहामध्ये येणाऱ्या सगळ्या विखुरलेल्या विद्यार्थ्यांना, विखुरलेल्या खेडोपाड्याच्या सगळ्या जे गरीब विद्यार्थी आहेत ज्यांना पुस्तकं घ्यायला देखील पैसे नाहीत अशा लोकांसाठी मुळात तिथे एक वाचनालय उभा करण्यात आलं, सुरू झालेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. सुरू झालेलं आहे.
आणि ह्या हे वाचनालय त्या युवकांना एक चांगल्या लेवलवरती नेण्याचं काम करणार आहे.
हम्म.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला जो अजेंडा द्यायचा आहे, लोकांच्या समोर मांडायचा आहे, तो अजेंडा असा आहे की आज मुरगुडमध्ये पाणी प्रश्न फार मोठा आहे. तुम्ही वारंवार जर तुम्ही पाणी जर बघितला तर पाणी सगळ्यांना शंभर टक्के मिळते, कारण आपला हा काय वाळवंटी भाग नाही, पाणी मिळते, पण ते स्वच्छ पाणी कसं मिळेल, त्याच्यामध्ये ॲक्वा युनिट कशी उभारता येतील किंवा पाण्याची ए टी एम कसे तयार करता येतील, या गोष्टीचा तुम्हाला प्रामुख्याने या ठिकाणी आम्ही विचार करणार आहोत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. वा. हम्म.
त्यानंतर आज सरकारी दवाखाना आपल्या इथं आहे.
हम्म.
सरकारी दवाखान्यामध्ये पतपेटी किंवा रक्तपेटी जी आपली आहे ती कशी कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल किंवा खाटांची संख्या कशी वाढेल, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये चांगले तज्ज्ञ डॉक्टर कसे येतील आणि जी मुरगुडला जे बारा खेडे जोडलेले आहेत त्यांना सुविधा कशी मिळेल आणि ती सुविधा मिळत असताना प्रामाणिकपणे कशी मिळेल याच्याकडे आमचं प्रामुख्याने लक्ष असणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याचबरोबर रोजगाराचा सुद्धा प्रश्न आहे. आपण शंभर टक्के सगळ्यांना जरी रोजगार उपलब्ध करून देऊ शकत नसेल तर शंभर टक्के लोकांना आपण रोजगाराच्या वाटेवरती नेऊ शकतो. ही एक संकल्पना घेऊन आम्ही आमचा प्रत्येक युवक, आमचा प्रत्येक उमेदवार याच रणांगणामध्ये उतरलेला आहे.
हम्म, हम्म. नक्कीच, म्हणजे व्हिजन खूप क्लिअर आहे. समाधानजी, मला एक विचारायचं होतं की मुरगुडची बाजारपेठ ही खरं तर पश्चिम महाराष्ट्रातली एक प्रसिद्ध अशी बाजारपेठ आहे. मग तो जनावरांचा या ठिकाणी होणारा बाजार असेल किंवा खरेदी विक्री त्यांची असेल किंवा इथं एकूणच इथल्या तीस चाळीस खेड्यांमधल्या प्रत्येक शेतकऱ्याला, अगदी सीमा भागातल्या कर्नाटकातल्या सुद्धा शेतकऱ्यांना ही आपल्या हक्काची बाजारपेठ वाटते. इथं आपला शेतात पिकवलेला माल विक्रीसाठी तो येत असतो. तर त्या अनुषंगानं इथल्या बाहेरून येणाऱ्या नागरिकांना किंवा बाहेरून येणाऱ्या जे कोण लोक असतील, शेतकरी असतील, तर त्यांच्यासाठीच्या काही सोयीसुविधा या अनुषंगानं तुम्ही काय विचार केलेला आहे का?
होय, नक्कीच विचार केलेला आहे. यासाठी आम्ही नगरपालिकेकडे प्रशासक असताना काही प्रस्ताव दिले होते की मुरगुडची बाजारपेठ ही चांगल्या रीतीने डेव्हलप झाली पाहिजे, कारण तो उदरनिर्वाहाचा एक मार्ग आहे आणि बाजारपेठ म्हणजे व्यापार आणि व्यापार याचा अर्थ अर्थकारणाचं गणित त्याच्यामध्ये सामावलेलं दिसते तुम्हाला.
हम्म. फार मोठा मार्ग आहे. हम्म. हम्म, हम्म.
मला तुम्हाला हे आवर्जून सांगायला आवडेल की मुरगुडच्या बाजारपेठेवरती ही जोडणारी जी बारा तेरा जी खेडे आहेत त्यांचा उदरनिर्वाह चालतो.
हम्म.
आणि प्रामुख्यानं जो तुम्ही मला जो प्रश्न विचारलेला आहे याच्यामध्ये त्यांच्यासाठी बसण्याची जागा असेल, पाण्याची सुविधा असेल, त्यानंतर अत्याधुनिक इमर्जन्सी सुविधा असतील, या सगळ्या गोष्टींचा आम्ही या ठिकाणी विचार केलेला आहे आणि ही सुविधा आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी पार पाडण्याचा प्रयत्न.
अगदी खरं आहे. हम्म, हम्म, हम्म. समाधानजी, खरं तर मुद्दा असा आहे की इतकी मोठी रहदारी आहे, इतकं एक महत्त्वाचं ठिकाण आहे. आता सद्यस्थितीला आदमापूरच्या आपल्या ज्या बाळूमामांचं देवस्थान आहे याच्यामुळे प्रचंड वाहतूक, प्रचंड गर्दी, प्रचंड रहदारी या ठिकाणी वाढलेली आहे. आणि बाजारपेठ किंवा ह्या दोन गल्ल्या जर आपण ज्यावेळी मेन या मुरगुडच्या पाहायला जातो तर त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी थोडीशी आपल्याला वारंवार पाहायला मिळते, कारण वेगवेगळे म्हणजे कॉलेजेस आहेत, चांगल्या संस्था आहेत, तिथं इतर खेड्यांचा संपर्क रोजचा आहे किंवा बाळूमामांचं आदमापूर या ठिकाणी आहे, तर त्यामुळे वाहनांच्या वाहतूक कोंडीचा एक फार मोठा प्रश्न आहे. तर त्या अनुषंगानं तुमच्या काही डोक्यामध्ये प्लॅन आहेत पुढच्या काळामध्ये, सत्ता तुमच्या हातामध्ये आली, जनतेनं तुम्हाला कौल दिला, तर त्या अनुषंगानं तुम्ही काय काम कराल?
नक्कीच सर, आम्ही याच्यावरती सुद्धा खूप चांगला विचार केलेला आहे. पे अँड पार्किंगची आपण सुविधा या ठिकाणी देणार आहोत लोकांना, त्याच्यामध्ये त्या लोकांना सुद्धा रोजगार मिळेल आणि त्या गाड्या सुद्धा त्या ठिकाणी सुरक्षित राहतील.
हम्म, हम्म. सुरक्षित राहतील.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे आता इलेक्ट्रिकल व्हेकल ज्या आता अवेलेबल आहेत त्या ठिकाणी आपल्या मुरगुडमध्ये ठिकठिकाणी ते जे पॉईंट आहे चार्जिंग पॉईंट ते सुद्धा आपण या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची मानस यामध्ये ठेवलेला आहे.
हम्म. ओके, वा, ही ही फार महत्त्वाची मला वेगळी गोष्ट वाटते की स्वतः नगर परिषदेच्या वतीनं किंवा मुरगुड नगरपालिकेच्या वतीनं ह्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स ज्या आहेत, जी तर त्यांचे चार्जिंग पॉईंटसुद्धा त्यांच्या माध्यमातून निर्माण केले जातील. हा एक वेगळा या ठिकाणी मुद्दा मला त्यांच्या बोलण्यातनं एकूणच आढळलेला आहे. फार चांगलं आहे, फार मोठं विजन घेऊन या ठिकाणी तुम्ही काम करत आहात. तालुक्याच्या ठिकाणी काही युत्या झालेल्या आहेत, पक्षाच्या नेतृत्वाने रस्त्यावरती राबणाऱ्या कार्यकर्त्याला विश्वासात न घेता युत्या केल्या, अशी एक जनमानसांच्या मध्ये भावना आहे. त्या युत्यांचा परिणाम, त्या युत्यांचा फरक तुमच्या इथल्या लोकलच्या राजकारणावरती काय पडेल का, किंवा तुम्हाला त्याच्याकडे कसं बघताय?
निश्चितच सर, हा प्रश्न गांभीर्याने जर बघायला गेलो तर सर्वसामान्य मताला या ठिकाणी किंमत राहिलेली नाही, सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी कुठेही किंमत राहिली नाही. प्रत्येकजण आपापल्या पोळ्या भाजायचं काम या ठिकाणी करतो आहे. पण आज तुम्ही मंडलिक गटाचं जर एक नेतृत्व तुम्ही जर वरच्या वर पक्षश्रेष्ठींना जर बघितलं तर ठामपणे तिथल्या त्या मतदाराला आज दाद द्यायचं काम, दखलपत्र घ्यायचं काम मंडलिक गटाने केलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर आज आमच्या गावामध्ये बी जे पीची आणि शिवसेनेची जी महायुती झालेली आहे, या युतीमध्ये जर तुम्ही जर बघायला गेला तर दोन्हीही पक्षाचे जे मंडळी आहेत हे विकासाच्या मुद्द्यावरती वाद घालणारे मंडळी आहेत. ताकी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की हे आपली भरमसाठ किंवा आपल्या पेट्या भरण्यासाठी वाद घालणारी ही मंडळी नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
या ठिकाणी प्रत्येक सर्वसामान्य माणसाला दाद देणारी ही दोन्ही सुद्धा व्यक्ती आहेत.
ठीक. आता तुमचं जे पॅनेल तयार झालेलं आहे, जी तुमची मोठ बांधलेली आहे, जे लोक लढाईसाठी सज्ज झालेले आहेत, त्यांचं नेतृत्व करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आलेली आहे ते आदरणीय सुहासिनी देवी, तर त्या नेतृत्वाबद्दल तुम्ही काय सांगाल? त्या नेतृत्वावर तुम्हाला किती विश्वास आहे? जनता त्यांना कशा पद्धतीने स्वीकारेल?
मी तुम्हाला आवर्जून या गोष्टीविषयी सांगेन की आदरणीय आमचे लोकनेते संजयदादा मंडलिक जे आहेत हे खूप चांगले पारखी आहेत आणि त्यांनी त्यांची जबाबदारी आमच्या वहिनी साहेबांच्यावरती दिलेली आहे आणि खरंच त्या खऱ्या उतरतील यात तीळ मात्र शंका नाही. आणि संपूर्ण पॅनेलची जबाबदारी अगदी विश्वासानं दादांनी त्यांच्याकडे सोपवलेली आहे आणि या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता हा अजेंडा कायमस्वरूपी टिकवून ह्या जनकल्याणाचा विकास या केल्याशिवाय राहणार नाही, मी एवढीच ग्वाही देतो.
आदरणीय प्रवीण दादा हे लिडिंग फ्रॉम the front आहेत, वहिनी साहेबांच्या नेतृत्वाखाली पॅनेल तयार झालेला आहे. पण या पॅनेलमधले जर उमेदवार आम्ही समाधानचे ज्यावेळी बघतोय तर त्यावेळी ते उमेदवार काय कच्च्या गुरुचे चेले नाहीत, ते अगदी या मातीमध्ये <laughs> राजकारणात प्रचंड मुरलेले आहेत. म्हणजे सांगायचं झालं तर अगदी राजकारणामध्ये ज्यांनी पाच दशकांहून अधिक काळ घालवलेला आहे असे आदरणीय शिवाजीराव चौगले साहेब या ठिकाणी आहेत. तर त्या नेतृत्वाबद्दल काय सांगाल? त्यांच्या अनुभवाचा कसा फायदा होणार आहे आपल्याला एकूणच या निवडणुकीमध्ये?
खूप चांगला प्रश्न आहे सर. आज तुम्ही मुरब्बी म्हटला, खरंच लोणचं जोपर्यंत मुरत नाही ना तोपर्यंत टेस्ट येत, चव येत नाही.
हा हा त्याला चव येत नाही. <laughs>
आणि ही लोणच्याची पारख सुद्धा दादांनी केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
वा वा वा
पण ह्या लोणच्याचं एक वैशिष्ट्य आहे, हे ज्याच्या ताटामध्ये जातं ना त्याची चव नक्कीच वाढवतं.
हा हा क्या बात आहे, वा वा वा
काय त्यामुळे मी सरांच्या बाबतीत असं सांगेन की शिवाजीराव विठ्ठल चौगले मध्ये एक असं धगधगती मशाल आहे की जे ह्या वयामध्ये सुद्धा जर तुम्ही त्यांच्या पायाकडे बघितलं तर कोणता पाय पुढं आणि कोणता पाय पाठीमागं पडतोय हे तुम्हाला कळणार नाही. एवढं स्पीड, एवढं जनतेसाठी पळायचं, या सगळ्या गोष्टींचं एक नियोजनबद्ध कार्यक्रम करायचा जर म्हणजे तर कोण असतील तर एस व्ही चौगले सर.
वा वा
दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांच्याकडे बघितल्यानंतर आयन सोळा वर्षाचं पोरग सुद्धा लाजल असं नेतृत्व ते आहे, असा उत्साह, असा जोश आहे.
वा वा हम्म, हम्म. असा उत्साह, असा जोश, वा वा वा. नाही, नक्कीच. अ, या त्यांच्या अनुभवाचा म्हणजे त्यांची गती तर आहेच, पण अ, त्यांच्या डोक्यात जो एकूणच विकासाचा अजेंडा किंवा विकासाचा मुद्दा जो आहे तर त्याचा नक्कीच वापर येणाऱ्या काळात ह्या संपूर्ण आपल्या पॅनेलला होणार आहे. आणखीन अ, क- बरेच होतकरू चेहरे आहेत किंवा आणखीन तुमच्याकडे सुद्धा बरेच उमेदीची माणसं आहेत जी काम करणारी आहेत, तर ती काही मंडळी जी तुमच्या अनुषंगानं पॅनेलमधली जी आहेत तर त्यांचाही आपण त्यांनाही शुभेच्छा आहेतच, पण त्यांच्याबद्दलही तुम्ही सांगितलं तरी आवडेल आम्हाला.
हो, नक्कीच आम्ही सुद्धा या निवडणुकीमध्ये इच्छुक होतो, पण आम्ही मोठ्यांचा आदर करतो, आदर करीत राहू आणि त्यांच्या निर्णयापुढे आमचा एकही पाऊल पुढे नसेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
या वचनबद्धतेवरती आम्ही त्यांच्या सोबत आहे, त्यांच्या बरोबर आहे आणि भविष्यात ते आमच्या बरोबर राहतील आणि आमच्या पाठीशी.
हम्म. हम्म. मी मगासपासून बंधूंनो तुम्हाला सांगतोय की लोकशाहीमध्ये युवकांचंच अ, येणं, युवकांनी सामील होणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे इतकं चांगलं कागदावरती सुद्धा काही माणसांचं व्हिजन क्लिअर नसतं, जे या युवकाच्या डोक्यातलं व्हिजन क्लिअर आहे. अशा पद्धतीच्या माणसांना जर राजकारणामध्ये संधी मिळाली तर नक्कीच जे समाजकारण आपण राजकारणातनं अपेक्षा ठेवतो, शाहू महाराजांच्या सामाजिक न्यायाची अपेक्षा ठेवतो, महात्मा फुलेंचा जो जनविकासाचा अजेंडा होता तर तो राबताना जर आपल्याला पाहायचा असेल तर अशा पद्धतीचे युवक, अशा पद्धतीच्या युवकांचे विचार आणि अशा पद्धतीची त्यांना जे व्हिजन आहे जनतेच्या जनकल्याणाचं जे आहे त्याला साथ आणि संगत करणं फार महत्त्वाचं आहे. त्यांच्या पॅनेलला आमच्याकडनं मनापासून अशा शुभेच्छा आहेत. आपण जे बोललात ते आपल्या पॅनेलची भाषा बोललात, आपलं जे शब्द आहेत तेच त्यांचे सुद्धा सुद्धा असतील यात तीळ मात्र शंका नाही. त्या शब्दाला जागून त्यांनी येता येणाऱ्या काळात काम करावं आणि या कामासाठी जनतेनेही तुम्हाला संधी द्यावी अशाही शुभेच्छा मंगलकामना या ठिकाणी या निमित्तानं मी तुमच्याबद्दल व्यक्त करतो आणि तुमच्या पुढील राजकीय वाटचालीला मी शुभेच्छा देतो. आपण आलात, आपले मनपूर्वक धन्यवाद.